मदारी या चित्रपटाबद्दल सुद्धा सर खूप बोललं गेलं, म्हणजे खूप कौतुक झालं त्या चित्रपटाचं. Irrfan Khan होते चित्रपटामध्ये, निशिकांत कामत यांनी डिरेक्ट केला होता तो चित्रपट.
एकतर कसं आहे की निशी खूप चांगला मित्र होता, खूपच चांगला मी मित्र होतो.
हो हो.
एकतर काही मराठी तो एक सिरियल करायचा, त्यात मी त्याचं अँकरिंग करायचो.
हां,
हां, तर त्यामुळे आमची, आणि तो रुईयामध्ये, मी पोदार, आम्ही शेजारी शेजारी, तोही एकांकिका करायचा, मी एकांकिका करायचो.
पोद्दार शेजारी, हां,
तर अनेक वर्षांची मैत्री होती आणि नेहमी काहीतरी भेटल्यावर बोलायचो की अरे असं काहीतरी करूया, हो करायचं आहे करायचं आहे करायचं आहे, पण ते काही होत नव्हतं.
मैत्री,
आणि म्हणजे माझं नशीब मी मानतो की जे काम झालं त्याच्याबरोबर ते मदारीसारखं झालं.
हो,
एकतर म्हणजे निशी दिग्दर्शक तर म्हणजे आज आपण तो होता असं बोलायला लागतं, हे खरंच म्हणजे दुर्दैवी गोष्ट आहे, म्हणजे खूप वाईट वाटतं त्याचं, कारण म्हणजे माणूस म्हणून सुद्धा आम्ही इतकी म्हणजे मजा केली आहे, इतका काळ आम्ही एकत्र घालवला आहे शूटिंग व्यतिरिक्तचा की म्हणजे आता किस्सा जर सांगायचा, एकतर त्याची एक फिल्म होती, चित्रपट होता, ये मुंबई मेरी जान.
दुर्दैव आहे, खरं आहे.
तर आम्ही असंच कुठेतरी एकदा भेटलो आणि त्याला मी म्हटलं अरे काय कधी हे करतोयस हे? तो म्हणाला आता रफ कट झालेला आहे. पण म्हटलं यार ती पहिली फिल्म होती हिंदी त्याची, तर म्हटलं अरे निशी यार बघायचं तुम्हाला दाखवलं नाही. आणि आम्ही असंच कुठल्या तरी मला वाटतं पार्टीमध्ये वगैरे होतो, तो उशीर झाला होता, 12 12:30 1 वाजले असतील, तेव्हाच बोलणं चालू होतं. म्हटलं काय फिल्म बघायची आहे, दाखवली नाही, म्हटलं कधी ट्रायल आहे, तो म्हणतो बघायची तुला. म्हटलं अरे म्हणजे काय. त्यांनी तिकडनं त्याच्या ऑफिसला फोन केला.
हम्म.
नॅचरली कोणी नव्हतं ऑफिसला, कोण पिऊन किंवा त्याचा कोणी बॉय असेल, त्यांनी तो म्हणाला की हम लोग आ रहे हैं, ऑफिस खोल. आणि तेव्हा तो स्टिनबॅक म्हणजे जे पूर्वीचं एडिटिंग सगळं मशीन होतं, निशी स्वतः तो एडिटर, कारण एडिटर उत्तम एडिटर होता, तो स्वतःच करायचा एडिट.
हां हां, हो हो हो.
तर त्यांनी रफ कट करून ठेवला होता. तो म्हणाला की यात सोपस्कार अनेक होतील, ते रफ कट मी करून ठेवला आहे. तर मी आणि निशी मग आम्ही त्याच्या काय 1:30-2ला आरामनगरला ऑफिसमध्ये गेलो. तोपर्यंत तो उठला होता माणूस, त्यांनी सगळं तिकडे अरेंज करून ठेवलं होतं. आणि मग आम्ही काहीतरी 2-2:30 वाजता त्यांनी फिल्म सुरू केली. रफ कट, त्यामुळे नीट एडिट नव्हतं झालं किंवा खटखट जर्क होतं, कधी साऊंडचा थोडा प्रॉब्लेम असेल, कधी काय असेल, कधी काय, कधी नीट पायलट साऊंड रेकॉर्ड झाला नाही आहे किंवा थोडंसं रे हा शॉट मला चेंज करायचं वगैरे सगळं. पण तो जवळजवळ 5-5:30पर्यंत मी आणि तो सिनेमा मी बघत होतो आणि तो त्याच्याबद्दल बोलत होता की असं मला इकडे हे करायचं आहे, मी असं हे करणार आहे, असं ते करणार आहे, असं हे. आणि म्हणजे मी आणि दूधवाला घरी एकत्रच आमच्या <laughs> गेलो होतो.
<laughs> गेलात.
तर अशा प्रकारचं एक होतं, म्हणजे ते त्यालाही वाटत होतं की बाबा तू म्हणतोयस ना बघा, मग त्याने मी चर्चा केली, काय हे केलं, किंवा म्हणजे आम्ही सांगतो काय की गप्पा किंवा आम्ही काय कुठे मारायला लागलो होतो. एकदा त्याच्या गॅरेजमध्ये जवळ मी 6 एक तास उभेच होतो, आम्हाला दोघांनाही कळलं नाही. गप्पा मारतोय मारतोय, बोलतोय बोलतोय बोलतोय, हे मग जुन्या आठवणी नवीन आहे असं असं करत. त्यामुळे खूपच आमची चांगली म्हणजे जो काही वेळ आम्ही घालवला एकत्र तो म्हणजे खरंच फार फार मजा म्हणजे केली आहे.
कमालच.
आणि त्यात फक्त म्हणजे काही याचाच विषय असा नाही की काही नाटकं सिनेमा ते तर असायचंच, पण इतरही विषय, इतर भाषातले चित्रपट असतील, नाटकं असतील, सिनेमे असतील, काहीही म्हणजे आम्ही बोलायचो. तर त्यामुळे अनेक वर्ष ते असं होत होतं की मैत्री खूप होती पण काम एकत्र काही केलं नव्हतं.
काम कधी?
आणि तो म्हणायचा नाही रे करायचं का, मी सांगणार, मी तुला सांगणार, मी तुला फोन करणार, जेव्हा असेल ना तेव्हा मी तुला सांगणार, फोन करणार. आणि त्याप्रमाणे त्यांनी त्याचा शब्द पाळला. आला फोन आणि त्यांनी सांगितलं की असं असं आहे. तर मी म्हटलं अरे काय आहे, कारण त्याच्या असिस्टंटने सांगितलं की असं असं होम मिनिस्टर है आणि बहुत इम्पॉर्टंट कॅरेक्टर आहे. पण ते कसं आहे की त्यांना सांगायची परवानगी नसते ना, ते बाबा स्टोरी रिव्हील नाही करायची किंवा सांगायचं नाही, किंवा अगोदर त्यांनी इरफान भाई वगैरे काही सांगितलं नव्हतं, फक्त असं असं आहे आणि खूप चांगलं कॅरेक्टर आहे वगैरे असं सांगितलं.
बरोबर बरोबर बरोबर. सांगितलं नाही.
तर मी म्हटलं अरे बऱ्याच वेळा कसं आणि माझ्याबद्दल झालेलं आहे की असिस्टंट एक सांगतात पण ते नेहमी तसंच होतं असं नाही, कधी कधी ते थोडंसं एक मसाला लावून पण सांगतात.
असं नाही.
तर मी म्हटलं की अरे आता निशीचंच आहे तर निशीला मी नक्कीच विचारू शकतो, कारण म्हटलं कदाचित इतर कोणी दिग्दर्शक असता, मी समजा माझी ओळख नाही आहे किंवा मी त्याला डायरेक्ट माझ्याकडे नंबर नाही आहे, मी विचारू शकत नाही आहे. तर निशीला मी तो काहीतरी शूटिंग करत होता कुठलं तरी, तर म्हटलं निशी अरे असा असा फोन आला आहे आणि काय, तो म्हणाला तुषार तू कर. म्हटलं हो. तो म्हणाला हो. म्हटलं ओके, फोन ठेवला. कारण त्याने सांगितलं म्हटल्यावर मला माहिती होतं की नक्की काहीतरी आहे याच्यावर, आणि इतक्या वर्षांनी त्याने विचारलं आहे तर तो उगाचच अजिबातच मला काही विचारणार नाही.
चांगलंच असणार.
त्याने एकच वाक्य मला त्याचं पुरेसं होतं आणि त्यामुळे बाकीचं काही न विचारता आणि मग कळलं की अरे ही अशा प्रकारची भूमिका आहे आणि Irrfan Khan आहेत आणि अशा प्रकारचा सिनेमा आहे. आणि त्यानंतर म्हणजे तो आणि कसं की आता इरफान भाई वगैरे ते पूर्वी TV करायचे आणि एकाच म्हणजे एक ते एक शो करायचे चंद्रकांता नावाचा, आणि त्याच प्रोडक्शन हाऊसचा मी एक दुसरा शो करायचो फिर भी दिल हिंदुस्तानी नावाचा.
हां हां हां.
तर ते दोन्ही शोज ते सेम प्रोडक्शन हाऊसचे असल्यामुळे कधीतरी आमच्या भेटी व्हायच्या आणि ते TV करायचं, त्यामुळे कुठेतरी फंक्शनमध्ये कधी पार्टीत भेटले होते.
भेटी करायचं. हां
आणि मी सुरुवातीपासून त्यांचा म्हणजे फॅन आहे. म्हणजे आता मी मदारीबद्दलच उदाहरण, म्हणजे तो जो आमचा क्लायमॅक्स सीन तो म्हणजे व्हायरल झाला बऱ्याच वेळा, तो ती क्लिप हे होते.
हां हां हां.
मग त्यावेळेस कसं की त्यावेळेस तो आमच्या दोघांचाही सीन होता, म्हणजे असं नव्हतं की ते आहेत म्हणून त्यांना सगळं होतं, माझंही होतं. आम्ही बऱ्यापैकी तसं एक दोघांचाही तो सीन आणि खूप इम्पॉर्टंट क्लायमॅक्स सीन होता. पण एक त्यांचं असं होतं की तो माणूस टोटल प्रिपेअर्ड होता. आलं तेव्हा बसून म्हणजे त्यांना सगळं माहिती होतं, काय आहे, कुठे असणार आहे, काय सगळं सगळं काय. त्याचबरोबर एक नक्की की मला त्यांनी कुठल्याही प्रकारे असं काही आडवाटेने सुद्धा सांगण्याचा किंवा थोडंसं एक जरा एक काय आपण त्याला म्हणूया हावी होण्याचा किंवा जरा आपलं दाखवण्याचा की बाबा Irrfan Khan आहे आणि हा खूप इम्पॉर्टंट आहे क्लायमॅक्स आणि बरं का म्हणजे जरा नीट करा, तुमची जबाबदारी आहे.
करा, हां.
हां, कुठेही अशा प्रकारचा ॲटिट्यूड त्यांचा नव्हता. जसे मी म्हटलं असं पूर्वी जो काही दोन चारदा भेटलो होतो त्याच प्रकारे भेटून मिठी वगैरे मारून त्याच प्रकारे सगळे होतं.
हम्म. हम्म.
मी म्हटलं असं की खूप काही गप्पा गोष्टी बोलणं हे जरी काही नसलं तरी पण आमच्या गप्पात ते सामीलही होत होते, थोडेसे अलूफ पण होते.
असं नाही, हां.
पण एक नक्की की त्यांचं लक्ष मला जाणवत होतं की ते आपण त्याला म्हणतो की ते त्या सीनमध्ये मात्र कंप्लीट होते, त्या सिक्वेन्समध्ये. त्यात त्यांनी ज्या करताना ज्या मला जाणवत गेले की ज्या ज्या छोट्या छोट्या गोष्टींचा विचार केला होता, म्हटलं आईला ओ अच्छा हे पण त्यांचं आहे, असंही त्यांचं आहे. तर त्यामुळे असं झालं की त्यामुळे एक ॲक्टर म्हणून म्हणजे रिहर्सलमध्ये मला जाणवायचं अरे त्यांनी हे असा हा विचार केलेला आहे की त्यामुळे मला पण एक करायला अजून त्यांनी न सांगता ह्या गोष्टी केल्या, पण त्यांच्याकडे बघून इतकं चार्जडअप व्हायला झालं ना की त्यांचं एकूण ॲटिट्यूड, त्यांचं एकूण वावरणं, त्यांचं एकूण सगळं ज्या प्रकारे ते सगळ्या ॲप्रोच होत होते त्या सीनला, म्हटलं अरे का म्हणजे म्हणतात किंवा जे काम म्हटलं मी पहिल्यांदा करतोय कमाल कमाल स्क्रीनवर का वाटते, त्याचं म्हटलं कारण हे आहे, या माणसाचं ज्या प्रकारे तो ॲटिट्यूड ज्याचा आहे, ज्या प्रकारे तो करतोय काम, म्हटलं हेच आहे.
हम्म. बरोबर.
त्या म्हणजे काही दिवसात जे त्यांच्याकडे बघून शिकायला मला जे मिळालं ना ते असं मला वाटतंय की कुठल्याच म्हणजे वर्कशॉप किंवा मध्ये मला मिळालं नसतं.
वर्कशॉपमध्ये.
जस्ट त्यांना ऑब्झर्व करून आणि जस्ट त्यांच्याकडे बघून त्यांच्याबरोबर काही गोष्टी करून, मग निशी वगैरे बोललं असताना कुठल्या तरी सिनेमाची समजा गोष्ट निघेल, त्याच्यानं कुठल्या तरी इंग्लिश सिनेमाबद्दल किंवा काहीतरी युरोपीय कुठला तरी समजा किंवा इराणियन फिल्म आहे त्याच्याबद्दल काहीतरी बोलणं निघायचं, त्याच्याबद्दल त्यांची पण त्याच्यामधनं ज्या इंटरॅक्शनमधनं कळत गेलं की अरे या माणसाने म्हणजे काय हा वाचत असेल माणूस, काय हा बघत असेल माणूस, काय हा विचार करत असेल माणूस, कशा प्रकारे कॅरेक्टरला तो अप्रोच करत असेल माणूस, काय करत असेल.
हम्म. खरंय, खरंय.
तर मी म्हटलं तसं की हे सगळं जरी मला प्रत्यक्षात अनुभवायला नाही मिळालं तरी पण ज्या गोष्टी अनुभवायला मिळाल्या त्यावरनं मला एक अंदाज बांधता आला की का हा असा आहे. हे नुसतं एवढं सोपं नाही आहे. हा Irrfan Khan हे हा आहे, हे रसायनच काहीतरी वेगळं आहे.
वेगळं आहे, हो.
आणि तो म्हणून म्हटलं की म्हणून ते आपण आत्तापर्यंत जो त्याचे एक एक परफॉर्मन्सेस, एक एक लुक असेल, नुसतं त्यांचं इकडे बघणं असेल, नुसतं काही न बोलणं असेल, ते सुद्धा इतक्या गोष्टी ते सांगून जातात एका नुसत्या क्लोजमध्ये, एखाद्या नुसत्या लुकमध्ये, एका जेस्चरमध्ये.
खरंय.
ते मला वाटतं त्याचा मला तो अंदाज आला तिथपर्यंत. म्हणजे मी नुसतं तर अरे क्या बात आहे, वा वा वा, पण ते करताना कळलं की त्याच्या मागे त्या माणसाचा प्रचंड विचार आणि इतकी मेहनत आहे.
मेहनत आहे.
आणि म्हणून पुन्हा एकदा जास्त मी त्यांच्या प्रेमात पडलो असं कर म्हणेन मी.
प्रेमात पडले, खरंय.